सर्वांनी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
दंडवत प्रणाम. माझं नाव राजेंद्र darokar, मांगरुळी. तर मी आता तुम्हाला एक ससारक्षण याची लीळा सांगत आहोत. तर महाराष्ट्रामध्ये अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यामध्ये मोर्शी तालुका लगेच जवळच असलेलं सालबर्डी क्षेत्र, तीर्थक्षेत्र, अशा ठिकाणी स्वामी श्री चक्रधर स्वामी एका झाडाखाली सालबर्डी येथे बसले होते. आणि त्या स्थळी एक दोन पारध्यांनी एक ससा पकडला आणि तो होळीचा म्हणून सोडला. त्यामागं त्यांची कुत्री सुद्धा भरधाव पळत होती आणि ससासुद्धा आपला जीव घेऊन भरधाव वेगाने पळत होता. तर ससा पळता पळता स्वामी ध्यानस्थ असे बसले असताना त्यांच्या मांडीखाली तो निघाला. नंतर सुनी त्या मागे येत असताना स्वामीच्या जवळच उभे राहिली. पाठोपाठ पारधीसुद्धा ते दोन आले आणि म्हणाले स्वामीला की स्वामी, हा ससा सोडीजोजी, हा होळीचा ससा, या आमच्या शर्यतीचा ससा आहे आणि यांची कुत्री पकडते की आमची कुत्री पकडते, अशा प्रकारची जे शर्यत आहे म्हणून हा ससा सोडलेला आहे, तुम्ही हा सोडावा जी. तर स्वामींनी उत्तर दिलं की हा ससा शरण आलेल्याला काही मरण असे, हा शरण आलेल्याला मरण नाही, असं स्वामीनं त्यांना सांगितलं आणि त्यांना उपदेश केला की हा राणीवणी असती, नदीचे पाणी पिती, तृण खाती, यायते कोणता अपराध केला, का मारते, असं सांगून त्यांना एक उपरती झाली आणि त्यांनी सांगितलं पारध्यांनी की आजपासून स्वामी आम्ही अशी हिंसा करणार नाही आणि सशाला सुद्धा मारणार नाही, कोणत्याच प्रकारची शिकार करणार नाही, असे म्हणून ते परत गेले. आणि मग स्वामींनी सशाला सांगितलं की महात्मे हो, निघा, आजपासून तुम्हाला कोणीही मारणार नाही. आणि त्याला त्याच्या सशाच्या पाठीहून हात फिरवून त्याला देहविद्या प्राप्त केली आणि त्याला अमरत्व दिलं. आणि मग याच्यातून उद्देश असा निघते की शरण आलेल्याला काही मरण नाही. स्वामीचं असं तत्व आहे की मला शरण आलेला जो कोणी असेल, जीव असेल, त्याला कधीही कितीही अडचणीतून मी त्याला सावरतो आणि त्याचं रक्षण करतो, असं स्वामीचं एक या लीळेतून एक सूत्र निर्माण झालेलं आहे. स्वामीस आपण शरण आलेलो तर फारच जीवाचा उद्धार होते, यात शंकाच नाही. ही आजच्या या भागाची ही लीळा आहे. दंडवत प्रणाम.
संस्कृतमध्ये ही लीळा कशा प्रकारे आहे हे यामध्ये सांगितलेले आहे.